रामकृष्ण हरी. आज देवीची सातवी माळ. आज मस्त असं सातव्या माळीचं थोडंसं देवीचं गीत म्हणते मी. पोत खेळती मंगळान पोत खेळती वेल्लळा, पोत खेळती मंगळान पोत खेळती वेल्लळा. पोत खेळती मंगळान पोत खेळती वेल्लळा, पोत खेळती मंगळान पोत खेळती वेल्लळा. दखन तुळजापुरीन तुझ्या पोताचा सोहळा, दखन तुळजापुरीन तुझ्या पोताचा सोहळा. तुझ्या पोताची गजोतन रावणाच्या लंकेत, सीता शुद्धीच्या निमित्तानं तिथे गेले हनुमंत. पुच्छ पोत पाजळती केला लंकेचा निपात. पोत खेळती मंगळान पोत खेळती वेल्लळा, पोत खेळती मंगळान पोत खेळती वेल्लळा. दखन तुळजापुरीन तुझ्या पोताचा सोहळा. तुझ्या पोताची ग काजळीन माया देवकी पाजळी, बंधूच्या बंदीशाळीन पडली राजवाळी. तुझा दिवटावन माळीन केली कंसाची होळी. पोत खेळतो वेल्लळान पोत खेळतो मंगळा, पोत खेळतो वेल्लळान पोत खेळतो मंगळा. तुझ्या पोताचा उजडन बसल्या घरी पड, आई आई शिवराया हाती स्थापिला रायगड. सौराज्याचा भगवा झेंडा करतो फडफड. पोत खेळती वेल्लळान पोत खेळती मंगळा, पोत खेळती वेल्लळान पोत खेळत मंगळा. तुझ्या पोताचा गजळान भक्त पुंडलिक खेळ, तुझ्या पोताचा गजळान भक्त पुंडलिक खेळ. आई दिंडी रणावत ठोकवला तंबू तळ. तुझ्या का तुझ्या कानीचे कुंडलन विटेवरी डाळ. पोत खेळती मंगळान पोत खेळती वेल्लळा, पोत खेळती मंगळान पोत खेळती वेल्लळा. माहूर माता पुरीन तुझ्या पोताचा सोहळा, करवीर कोल्हापुरीन तुझ्या पोताचा सोहळा. पोत खेळती मंगळान पोत खेळती वेल्लळा, पोत खेळती मंगळान पोत खेळती वेल्लळा. दखन तुळजापुरीन तुझ्या पोताचा सोहळा, दखन तुळजापुरीन तुझ्या पोताचा सोहळा. रामकृष्ण हरी. ए मला. काय?